नमस्कार, Swatis kitchen marathi सर्वांचं स्वागत. तर चिकन बिर्याणी करायची म्हटलं तर कोणाकोणाच्या डोक्यात असे प्रश्न येतात की खूप पसारा होईल, खूप वेळ जाईल आणि एवढा सगळा घाट घालून घरच्यांना अगदी आवडेल का मनापासून बिर्याणी. तर अशाच लोकांसाठी हा व्हिडिओ उपयुक्त होणार आहे आणि ज्यांना उत्तम बिर्याणी बनवायला येते ते सुद्धा नक्कीच हा व्हिडिओ पहा, कारण अजिबात पसारा न करता एका स्टेपमध्ये आपण ही चिकन बिर्याणी शिकणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण इथे बासमती लांब दाण्याचा तांदूळ साधारणपणे 0.75 किलो एवढा मी घेतलेला आहे. याला आधी 2 ते 3 पाण्याने हलक्या हाताने चोळून धुतलेला आहे आणि याला अर्ध्या तासासाठी पाण्यात घालून ठेवायचं आहे. एका बाजूला इथे मी 0.75 किलो एवढं चिकन घेतलेलं आहे. दोन्ही तांदूळ आणि चिकन सेमच वजनी घ्यायचंय. 1 चमचा हळद टाकलेली आहे, 1.5 चमचा लाल तिखट, 2 चमचे आपण धणे पावडर घेतलेली आहे आणि चवीनुसार इथे मीठ टाकलेलं आहे. त्यासोबतच इथे आपण चिकन बिर्याणी मसाला 2 ते 3 मोठे चमचे एवढे इथे वापरलेला आहे. आणि आता मेन इन्ग्रेडियंट म्हणजे दही. दही साधारण 6 ते 7 टेबलस्पून एवढं मध्यम आंबट दही घेतलेलं आहे. साधारणपणे अर्धा कप एवढं मी इथे दही वापरलेलं आहे. टोमॅटोसुद्धा यातच टाकायचे, तर 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत. 2 ते 3 चमचे आलं लसणाची पेस्ट टेबलस्पून घेतलेले आहे. थोडी जास्त लागते बिर्याणीला, त्याने चव पण छान लागते. आता पाव कप एवढा बारीक चिरलेला पुदिना घालायचा आहे. त्यासोबत पाव कप चिरलेली कोथिंबीरसुद्धा वापरलेली आहे. आता सर्व जिन्नस छान मिक्स करून घेणार आहोत. मिक्स केल्यानंतर याला चांगलं मुरवत ठेवायचं आहे मॅरिनेशनसाठी. तर कमीत कमी अर्धा तास आणि जास्तीत जास्त तुम्ही 3-4 तासापर्यंत सुद्धा ठेवू शकता. इथे मी जास्त वेळ मुरवत ठेवणार नाहीये, फक्त इथे अर्धा तास मी ठेवलेला आहे. आणि आता आपण पुढची तयारी करण्यासाठी इथे मी बिर्याणीसाठी 3 मोठे कांदे चांगले पातळ पातळ चिरून घेतलेले आहेत आणि विशेष म्हणजे याच्या पाकळ्या आपल्याला सुट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपण बिर्याणी कुकरमध्येच करणार आहोत, जेणेकरून ही झटपट व्हायला हवी. तर मी तूप टाकलेलं आहे, साधारण 3 मोठे चमचे एवढं मी तूप यामध्ये गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये फोडणीसाठी आपण खडे गरम मसाले वापरणार आहोत. 2 तमालपत्र, 4 लवंग, 2 स्टार फूल, 2 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, 2 वेलची आणि 5-6 मिरे घेतलेले आहेत. तर हे आपण यामध्ये सगळ्यात आधी टाकून चांगले परतून घ्यायचे आहेत 10 सेकंदासाठी. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा जिरे टाकलेले आहेत. इथे तुम्ही शहा जिऱ्याचा सुद्धा वापर केला तर छान फ्लेवर येऊ शकतो. आणि आता लगेच आपण कांदा यामध्ये परतून घेणार आहोत. आता कांदा पटकन गुलाबी होण्यासाठी त्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. फक्त कांद्यापुरतंच आपण मीठ टाकलंय, बाकीचं मीठ आपण चिकनमध्ये टाकून झालेलं आहे ऑलरेडी. आता हा मोठ्या आचेवरती आपण याला चांगला लालसर तांबूस चॉकलेटी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे कांदा. आणि कांदा तुम्ही पहा मस्त असा सोनेरी झालेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम थोडी कमी करायची आहे आणि यामध्ये हे चिकन मॅरिनेट केलेलं आपण टाकून परतून घ्यायचं आहे.
आता chicken आपण मध्यम आचेवरती चांगलं परतून घ्यायचं आहे, कारण chicken ला एक उग्र वास असतो तो सुद्धा निघून जातो आणि असं परतून घेतल्यामुळं सगळे मसाले चव त्या पीसमध्ये छान मुरते chicken च्या पीसमध्ये. आता मसाला वाया जाऊ नये म्हणून मी यामध्ये थोडंसं अर्धा कप पाणी इथे ते भांडं विसळून यामध्ये मी वापरलेलं आहे. आता पुन्हा एकदा चांगलं आपल्याला याला मिसळून घ्यायचं आहे आणि याला एक वाफ काढायची आहे. तर वाफ काढण्यासाठी आपण मध्यम आचेवरती झाकण टाकून 5 मिनिटासाठी ठेवणार आहोत. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढून पाहूया. तर यामध्ये मस्त असं सुगंध येत आहे आणि खूप छान असे मसाल्यांचा फ्लेवर येत आहे. तर पुन्हा एकदा छान एकदा मिक्स करायचं आहे आणि आता यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी आपण वापरणार आहोत. तर ही चांगली चुरून हातावरती आपण यामध्ये मिक्स करणार आहोत, त्यांनी खूप छान फ्लेवर येतो. पुन्हा एकदा थोडंसं पुदिनाची पानं आणि कोथिंबीर टाकलेली आहे. 5 ते 6 हिरव्या मिरच्या मधून चीर पाडून याला आपण यामध्ये टाकणार आहोत, कारण हिरव्या मिरचीचा सुद्धा एक फ्लेवर छान येतो बिर्याणीमध्ये. आता इथे आपल्याला गरमच पाणी वापरायचं आहे, थंड पाणी अजिबात वापरायचं नाहीये. साधारण इथे मी 2.5 कप तांदळासाठी जवळजवळ मी 4 ते 4.25 कप पाणी टाकलेलं आहे आणि थोडंसं आपण आधीसुद्धा पाव कप पाणी टाकलेलं होतं यामध्ये विसळून, त्यामुळं ते बरोबर बॅलन्स होतं. आता आपण धुवून भिजवलेला तांदूळ पूर्णपणे निथळून यामध्ये टाकायचा आहे. टाकल्यानंतर हलक्या हाताने आपल्याला मिक्स करायचे, जेणेकरून यातला तांदूळ तुटणार नाही. आता झाकण ठेवून मध्यम आचेवरती आपल्याला एकच शिट्टी करायची आहे आणि याचं प्रेशर कमी झालं की लगेचच आपण याचं झाकण काढून ठेवायचं आहे. जर जास्त वेळ आपण त्याला झाकण तसंच राहून दिलं तर खूप जास्त बिर्याणी मऊ होते, चिकट होते. तर जर सुट्टी बिर्याणी आवडत असेल तर कुकरची हवा गेली की लगेचच तुम्ही झाकण उघडून याला थोडंसं मोकळं करून घ्यायचं आहे, जेणेकरून यातली वाफ निघून जाते आणि भात जास्त शिजला जात नाही आतमध्ये. तर अशा पद्धतीने आपली सुटसुटीत बिर्याणी आपली तयार झालेली आहे. कुकरमध्ये केली आणि एका स्टेपमध्ये केल्यामुळे आपला भरपूर वेळ वाचतो आणि चवीला एकदम उत्तम होते. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि ट्राय केल्यानंतर कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.